आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कसं तुम्ही म्हणशीला तसं हे पॉझिटिव्ह सुरुवात केली, त्याला तिने काउंटर केला. ते कोल्हापूर कसं तुम्ही म्हणशीला तसं त्याच्यावर त्यांनी निगेटिव्ह केलं. आम्ही पंचनामा का केला की नेमकं या शहरातली अवस्था काय हे सांगण्याचा प्रयत्न पंचनाम्याच्या माध्यमातून केला. हा पंचनामा झाल्याशिवाय पुढचं ऑपरेशन होणार नाही. हा पंचनामा करून आम्ही जाहीरनाम्याच्या माध्यमातून काय करणार आहोत हे सांगतो.
आणि या या थेट पाईपलाईनच्या पूर्णत्वाचा दाखला तुम्ही दिला, मात्र या थेट पाईपलाईन योजनेवरून त्याची जी क्वालिटी आहे, दर्जा आणि भ्रष्टाचार यावर
नाही, म्हणून मी मगाशीच त्याचं उत्तर दिलं. आठ वर्ष तुमची सत्ता आहे, तुम्ही का चौकशी केली नाही? तुम्ही निवडणूक आल्यावर आरोप का करता? मधले दहा महिने तुम्ही का चौकशी करत नाही? किंवा या दर्जाबद्दल एखादी कमिटी नेमायची होती, दिल्लीच्या सचिवांची नेमायची होती किंवा केंद्रातल्या सचिवांची नेमायची होती, पाईपलाईन चांगली आहे का नाही, कशी आहे हे बघायचं होतं. तुमचे हात कुणी बांधले आठ वर्ष? तुम्ही चौकशी करायची होती. फक्त निवडणूक टू निवडणूक हा मुद्दा घेऊन कोल्हापूरकरांना वेठीस धरू नका. आणि जे मगाशी मी दाखवलं, योजना बंद पाडायचा प्रयत्न जो होतो ते अत्यंत दुर्दैवी आहे, कोल्हापूरच्या दृष्टीने दुर्दैवी.
हे खरं तर साव- सावर्ड्याचा जो तुम्ही
रस्ता आणि थेट पाईपलाईनच्या माध्यमातून पैसा जो आहे थेट तुमच्या मावड्याच्या घरात गेला अशा प्रकारचा आरोप कॅबिनेट मंत्री करतात.
दादांना दादांना कुणीतरी चिठ्ठी लिहून दिली असणार, दादा असं बोलणार नाही.
कशा प्रकारे
सावर्ड्याचा तुम्ही जे सांगितलं की त्याच्यामध्ये खरं तर ते धक्का करला गेला मोठ्या प्रमाणात, त्याचे काही म्हणजे अं, काही त्याचा शोध लागलाय, शोध लागलाय काय?
नाही, ते कळत नाही ना. आता फोटो जे मी काढले ते फोटो आमच्याकडे उपलब्ध आहेत. मी माझा माणूस पाठवून ते फोटो काढलेले आहेत आणि तिथं माहिती घेतली. मी शांत होतो. हे पंधरा सोळा डिसेंबरचे फोटो आहेत. मी का बोलत नव्हतो? ठीक आहे, आपण त्याला वेगळी दिशा द्यायला नको. एफ आय आर झालेले आहेत, चार एफ आय आर ऑलरेडी महापालिका संबंधित यंत्रणेने केलेले आहेत. एफ आय आर होते याचा अर्थ काय? चुकीचं आहे म्हणूनच एफ आय आर होते. आणि आमचं आता सुद्धा म्हणणं आहे, मी जिल्हा पोलीस प्रमुखांना आता एक पत्र लिहिणार आहे की या थेट पाईपलाईनवर पोलीस बंदोबस्त ठेवा, मतदान होईपर्यंत निदान. नाही, आता हे सांगितल्यामुळे कदाचित कोण असा आगाऊपणा करणार नाही.
दुसरीकडे खाडींच्या मुलावरती आपण सांगितलं की केलाय किंवा थकबाकी आहे, तर
त्याचे काही पुरावे आहेत का?
नाही, त्याचे कागद आमच्याकडं आहेत, त्याचा मी कागद देतो तुम्हाला. म्हणजे सचिवांची बैठक जी झाली त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे चोवीस कोटीचा दंड यांना लावण्यात आलेला आहे, तो भरलेला नाहीये. हे प्रोसिडिंग मध्ये आलेलं आहे, प्रोसिडिंग मध्ये आलेलं आहे, ते कागद आम्ही तुम्हाला देतो. म्हणजे मी कुठलंही बोललेलो विदाउट कागद बोलत नाही.
या अमृत योजनेचं काम जर झालं असतं तर वेळेत शहरवासियांना शुद्ध आणि चांगलं पाणी आतापर्यंत मिळालं असतं.
नाही, मला वाटतं चौदा ते एकोणीस जर दादानी भाजपच्या लोकांनी याचा पाठपुरावा केला असता आणि चालू केली असती, उद्घाटनही त्यांनी केलं असतं तरी मला चाललं असतं, काही अडचण नव्हती. योजना चालू लवकर करा. मी पालकमंत्री झाल्यावर बऱ्याच बैठका घेतल्या, परवानग्या घेतल्या आणि मग त्या योजना खऱ्या अर्थानं कार्यान्वित झाल्या. ते त्यांच्या काळात झालं असतं आणि त्यांनी उद्घाटन करून क्रेडिट घेतलं असतं तरी माझी हरकत नव्हती, परंतु त्या काळात त्यांनी पुढाकार घेतला नाही हे दुर्दैव.
कोल्हापूर कोल्हापूरमध्ये कॉलेज आणि दवाखाने सुधारले, मग कोल्हापूर कधी सुधारणार असं राजेश.
नाही, मला वाटतं त्यांचं अज्ञान आहे की या सगळ्या, म्हणजे मी म्हणतो ना, इलेक्शन लागली की हे मुद्दे येतात, वर्षभर येत नाही. डी वाय पाटील हॉस्पिटलमध्ये किती पेशंटांचा रोजगार होतोय, किती लाखो विद्यार्थी शिकले हे त्यांना माहित आहे. खाजगीत ते वेगळं बोलतात, जाहीर वेगळं बोलतात. ऍडमिशन किंवा अनेक मुलं या कोल्हापूर शहरातली डी वाय पाटील संस्थेमध्ये या ठिकाणी शिकतात. सहा हजार कर्मचारी या डी वाय पाटील समूहामध्ये संजय डी पाटलांच्या नेतृत्वाखाली काम करतात. या सहा हजार कर्मचाऱ्यांचा उदरनिर्वाह या डी वाय पाटील समूहामधून या ठिकाणी होतोय. हे मला वाटतंय त्यांना तेवढं बास आहे सांगणे की सारखं त्याच्यावर किती बोलणार तुम्ही, काही त्याला अर्थच नाही.
राजेश क्षीरसागरांचा एक दावा आहे साहेब,
पंचावन्न लाखाच्या म्युझिकल काउंटरचा उल्लेख केला होता. पंचावन्न लाखासंदर्भात म्युझिकल काउंटर
ते आता राजू लाटकर त्याचं उत्तर देणार म्युझिकल कॉन्फरन्स.
साहेब राजेश राजेश क्षीरसागरांचा एक दावा आहे की मी उपोषण केलं म्हणून ही थेट पाईपलाईन झाली अशा
नाही नाही मी मी मगाशी पहिलं वाक्य वापरलं, रामभाऊ फाळके साहेबांच्या पासूनचा काळ राजेश क्षीरसागरनी उपोषण केलं, तर पायरीवरच केलं होतं, आम्हीच उपोषण सोडायला बाहेर गेलो होतो त्यांचं उपोषण सोडवायला. तो काही आम्ही नाकारतच नाही. मी मी ऑलरेडी पहिल्यांदाच सांगितलेलं आहे, ज्या ज्या लोकांनी प्रयत्न केले त्यांचे सगळ्यांचे धन्यवाद आम्ही आहे. त्यावेळेचे महापौर त्या त्या काळातले त्यांनाही आम्ही निमंत्रण दसरा चौकामध्ये दिलं होतं. त्यामुळे तसा मी त्याचा त्याचा नामोल्लेख मी म्हणतच नाही ना, मी कधीच म्हटलेलं नाही की काहीच त्यांनी केलं नाही. त्यांनी आंदोलन केलं, सगळं केलं, मान्य आहे मला, त्याच्याबद्दल माझं दुमत नाही. परंतु मंजूर आमच्या काळात झालं, चौदाला सत्ता आमची होती केंद्रात आणि राज्यात, याचं हे याचं क्रेडिट मी घेणारच ना.
थेट पाईपलाईनचा मुद्दा तुमच्याकडून खरं तर स्टॉप आलेला आहे, तर नवीन कुठली स्लाइड येणार आहे तुमच्याकडे?
नाही, मी आता डेव्हलपमेंटची स्लाइड माझ्याकडे येणार आहे. पुढे आमचा जाहीरनामा सात तारखेला सकाळी येतोय, तो जाहीरनामाच आम्ही घेऊन पुढचे दहा दिवस या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आम्ही फक्त जाहीरनाम्यावर दहा दिवस चर्चा करणार. त्यांना किती टीका करू द्या, काय बोलायचं ते बोलू द्या. आम्ही आता ठरवलेलं आहे सगळ्यांनी की आता चार पाच दिवस भरपूर झालेला आहे. आता त्याची उत्तर आम्ही एक हा मुद्दा होता तो तर मी दिलेला आहे. आता पुढचे दहा दिवस फक्त जाहीरनामा हा एकच विषय असा आमचा असेल. या शहरातल्या लोकांना आम्ही काय देतो हे सांगण्याचा प्रयत्न असेल.
पण पण पंचनाम्यामध्ये तुम्ही रस्ते असतील, गटर किंवा इतर देखील अ, अनेक समस्या आहेत त्या कुठे पुढे आल्या, त्या कुठे येणार की नाही?
त्या जाहीरनाम्यात सगळ्या गोष्टी.
साहेब, एक प्रश्न उद्देशून आपण पंचनामा मांडला, शहराच्या समस्या घेतल्या, मात्र त्यामध्ये आपण हद्दवाढीचा कुठेही उल्लेख केलेला
जाहीरनाम्यात त्याचा उल्लेख आहे.
त्याबाबत आपण कसे असाल?
जाहीरनाम्यातला आज मी बोलू शकत नाही.
हा हा फुल स्टॉप देताना राजकारणात या सगळ्या विरोधकांना प्रत्येक निवडणुकीमध्ये हा मुद्दा का लागत होता?
नाही, म्हणजे दुसरा काही मुद्दा ते बोलू शकत नाही. त्यांनी काय केलं ते सांगू शकत नाही. त्यांनी आता काय केलं सांगतात का? मी छाती ठोकपणे सांगतोय. माझा एक व्हिडिओ आता ऑलरेडी आमच्या एलईडी व्हॅनवर चालू आहे की कोल्हापूर शहरामध्ये मी काय केलं गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये, ती यादी बघा. मी काय केलं ते लोकांना सांगतोय, त्यांनी काय केलं ते सांगावं आणि मतं मागावीत ना. त्यांना उठ सूट माझ्यावर टार्गेट ते करतायत, याचा अर्थ त्यांना थोडी
महायुतीकडून असा
विरोधक आहेत ते थेट पाईपलाईनवर टीका करतायत. कोल्हापूरकरांना पाणी मिळण्यासाठी कुठेतरी हेच अडथळा
नाही, आता तो अडथळा एफ आय आर माध्यमातून दिसतोय. आता ऑलरेडी घराघरात थेट पाईपलाईनचं पाणी पोहोचलेलं आहे. आता जर हे एफ आय आर होत असतील तर याचा अर्थ काय, ही बंद पडावी योजना असं कोणाचा तरी प्रयत्न आहे.
याची स्लाइड चंद्रकांत पाठवणार आहे, राजेश क्षीरसागरांना पाठवणार आहे, राज्यसभेच्या खासदारांना पाठवणार आहे.
या दोघां हे दोघं जर समजून घेतील असं वाटतं.
हे आपण आपण म्हणत की एफ I R दाखल झाली आहे, तर आपण प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा शेवटपर्यंत करता, तर एफ I आरचा काय आतापर्यंत स्टेटस घेतलेला आहे, काय केलं?
नाही, ती महापालिकेची जबाबदारी आहे किंवा पालकमंत्र्यांची जबाबदारी आहे की जर कोल्हापूर शहराला पाणी पुरवठा करणारी साडेचारशे कोटीची योजना, सात लाख लोकांना पाणी देणारी योजना ही अशा पद्धतीनं अडचणीत येत असेल, कोणत्या जर कारवाई करत असेल तर पालकमंत्र्यांनी जिल्हा पोलीस प्रमुखांच्यावर बोललं पाहिजे की काय घडतंय याची चौकशी झाली पाहिजे. बाकीच्या ठिकाणी त्यांचे फोन येतात किंवा राजेश क्षीरसागरांनी सांगितलं पाहिजे की बाबा हे चौकशी करा आणि आरोपींना पकडा, कोण असं करत असेल तर. वारंवार होते हे, याच्या आधी झालं, शेवटी एफ I R दाखल करायची वेळ त्यांना.
निवडणूक
नाही, महायुती विरुद्ध कोल्हापूरची जनता अशी निवडणूक आहे आणि या कोल्हापूरच्या जनतेचा प्रतिसाद मला आहे, त्यामुळे मला टार्गेट करण्याचा प्रयत्न.
कोल्हापूरकरांना पाणी सुरळीत मिळावं यासाठी आपला यापुढचा काय प्लॅन असणार आहे?
नाही, आम्ही तो जाहीरनाम्यात जाहीर करतो.
कुठेतरी फडणवीस साहेबांना एकत्र म्हणजे
निवडणुकीच्या या संपूर्ण प्रचारामध्ये आरोप प्रत्यारोप सगळ्या सुरू आहेत, मात्र सतेज पाटील म्हणून एकटे टार्गेट होत आहेत. मात्र समाज माध्यमात देखील व्यक्तिगत कुटुंबावर देखील टीका होतात आपल्या. काय एकूण भीती एकूण महायुतीच्या समोर आहे?
नाही, मला वाटतं त्याच्यावर मी काय उत्तर देणार नाही. त्यांना कुठली पातळी खालची गाठायची ती गाठू दे. मी माझा एजेंडा फिक्स आहे, दहा दिवस पुढचे डेव्हलपमेंटचा एजेंडा हा माझा या इलेक्शनचा मोटो असणार आहे. ते कुठली वैयक्तिक आता अजून होणार आहे वैयक्तिक, माझ्याबद्दल अनेक अफवा पसरवल्या जातील, अनेक जुने व्हिडिओ काढले जातील. त्यांना माहिती आहे की मला तर माझा त्यांचे धन्यवाद माना, जेवढं माझ्यामध्ये लिहितील तेवढं मी लोकांच्या पर्यंत पोहोचते, त्यांच्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचते.
महायुतीकडून केंद्रात आणि राज्यात सत्ता आहे आणि कोल्हापूरचा विकासासाठी हेतूने असं तुमचं काय?
त्याच्यावरही मी जाहीरनाम्यात त्याच्यावर बोलणार आहे. हा प्रश्न मला जाहीरनाम्याच्या वेळी विचारून त्याचं उत्तर देईल. आज मला थेट पाईपलाईन हा विषय होता, आरोपांचा विषय होता. तेव्हा पुन्हा एकदा तुमच्या माध्यमातून आमच्या विरोधकांना माझं सांगणं आहे की आता आम्ही फुल स्टॉप आहे. तुम्ही आता काही बोलला तर आम्ही काय उत्तर देत बसणार नाही. आम्हाला प्रचार करायचा, लोकांच्याकडे जायचं, लोकांचा विश्वास संपादन करायचा. धन्यवाद.